काय करतेस तू?
अगं मी लोणी काढते.
कधी बनवली लोणी?
बघ ना आता मी कसं लोणी बनवते दह्याचं पासून असं रवीनी लोणी काढते.
मी बघू.
हा. कसं लोला असतं आयुर्वेदिक असतं. आपल्या
आजी हे लोणी कसं बनवता?
हे दुधात आहे ना दही टाकायचं थोडंसं विरजणं आणि त्यापासून मग दही बनवायचं. दह्यापासून असं रवीने हलवायचं मग त्याचं लोणी बनतं. मग असं
मग तू मला खायला देशील ना साफ झाल्यावर?
हा मग तुला मी खायला देणार लोणी. असं रवीने काढलेलं लोणी चांगलं असतं खायला. अशी म्हण ना.
हा?
लोणी दह्यापासून बनवायचं दुधात दही टाकायचं मग दह्यापासून लोणी काढायचं असं रवीने हलवून हलवून. हे बघ ही रवी आहे ना. ह्या रवीने असं हलवायचं याच्यात असं असं हलवल्यावर मग ते लोणी निघतं.
हा?
हं?
हे तर लोणी मा
खूप छान असतं खायला हे लोणी.
हे लोणी तर माखन सारखं निघतंय.
मग याला माखनच म्हणते.
लोणीला माखनच बनतात.
ह्याच्यापासून आता
आजी आम्ही जेव्हा डोसा बनवतो ना तेव्हा आम्ही स्पंजी डोसा बनवतो.
हं? हा?
मग आम्ही स्पंजी डोसावर तो तूप टाकतो.
हं. लोणी लोणी लावायचं असतं असं लोणी काढायचं असतं.
लोणी का?
हम्म लोणी लावायचं डोशाला आणि खायचं खूप छान लागतो डोसा.
मला खूप आवडतं लोणी स्पंज डोसा.
मी बघ ना तुला खायसाठीच केलं ना मी लोणी.
आणि तुम्हाला डोसा बनवणार ना?
हम्म आपल्या म्हशीच्या घरच्या म्हशीच्या दुधाचं काढलंय लोणी.
वाव मग तर चांगलंच असेल गोड गोड.
हम्म आमचा साई पण खातो लोणी. साई लोणी खातो ना? साई? है ना चांगलं छान आहे ना?
हम्म.
वाव.
छान आहे.
खूप छान आहे.
तू पण खाऊन बघ.
साई पण खातो आमचा का रे? का साई?
खाऊन बघ साई आजीने बनवलंय. बघ बरं खाऊन. बघ बघ किती छान लोणी आहे बघा. तुम्ही पाहू शकता किती छान आणि रवीने बनवलेले आहे. लोणी. आता ह्याच्यापासून तूप बनवणार आहे. कढईमध्ये त्याला गरम करणार आणि हे असं.
याचा याचा आवाज घे असा आवाज घे ना याचा.
आता माझी आजी माखन बनवती बघा. छान आहे ना माखन?
हम्म. त्याच्यापासून ते ताक प्यायचं असतंय.
तुम्हाला पण हा पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल.
हे पहा आमचं साईबाळ इथून लोणी आजी लोणी कसं बनवतीये. झोक्यावर बसून पाहायचं काम चालू आहे. आजी इथेच बनवते आमची लोणी. छान.
आजीचा तू खूप लांब लांब पर्यंत जाता सबस्क्राईब पर्यंत.
सबस्क्रायबर पर्यंत जातं?
हा.
अच्छा. आता ओरिजिनल तूप असतं ना तुमच्या आजीचं?
ओरिजिनल
हा.
हां.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर लाईक सबस्क्राईब चॅनेलला सबस् कमेंट करा. आणि कमेंटमध्ये सांगा आमचा आमचा लॉंग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.